Maval Loksabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आज मंगळवारी हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर वाजत गाजत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादी congress पार्टीचे युवा नेते rohit pawar यांनी उमेदवार संजोग वाघेरे यांना दोन लाखाहून अधिक मताधिक्याने यांचा विजय होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वाघेरे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना संजोग वाघेरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. त्याचप्रमाणे rohit pawar यांनी देखील पत्रकारांशी संवाद साधला.
ते आता जेव्हा लोक election हातात घेतात तेव्हा तिथं असणाऱ्या वातावरणावरून आपल्याला अंदाज येतो की आपला उमेदवार हा नक्कीच निवडून येणार आहे. आणि आज संजोग वाघेरेंची जी सभा होती, जी रॅली झाली, ऊन असताना सुद्धा मोठ्या संख्येने लोक होते, त्यामुळे शंभर टक्के ते निवडून येणार आहे. कालच्या रॅलीमध्ये आपण बघितलं की नैराश्य होतं, सी एम साहेब काहीच बोलले नाहीत, अजितदादा काहीच बोलले नाहीत. पण कदाचित उमेदवाराबद्दल काहीच बोलण्यासारखं नसल्यामुळे ते काल बोलले नसावे, पण आम्हाला तर वेळ कमी पडला अशी परिस्थिती होती. आणि इथं मशाल हे चिन्ह आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे खूप मोठा मत मताधिक्याने निवडून येतील.
मागच्या वेळेला आपले बंधू होते पार्थ पवार, त्यावेळेला आपण प्रचाराला आलता. या वेळेला वाघेरे साहेबांसाठी फरक काय जाणवला?
फरक काहीच नाही, आमच्या विचारामध्ये फरक नाही. आम्ही ज्या विचाराबरोबर आहोत त्या विचाराबरोबर आहोत. आता जे बारणे आहेत त्यांनी अजित पवारांचे जे चिरंजीव आहेत पार्थ पवार, त्यांचा पराभव केला होता, तो कमी नाही, खूप जास्त लीडली केला होता. आम्ही कार्यकर्ता म्हणून तिथं लढत होतो, दादांसाठी लढत होतो, विचारासाठी लढत होतो. आणि आजसुद्धा ज्या व्यक्तीने पार्थला पाडलं त्याच्याच विरोधात आमचा प्रचार आता सुरू आहे. काल मला असं कळालं की दादा बारणेंचा फॉर्म भरण्यासाठी आले होते. भूमिका दादांनी बदललेली आहे. तर हा प्रश्न लोकांनी त्यांना केला पाहिजे की ज्या व्यक्तीने आपल्या पुत्राला पाडलं त्याचाच प्रचार आज तुम्ही तिथं करत आहात, मग ही भूमिका का बदलली, कशामुळे बदलली, काय अडचणी होत्या का भाजपबरोबर जाण्याच्या, हे सगळे प्रश्न दादांना खऱ्या अर्थाने लोकांनी विचारले पाहिजे.
खरं प्रचार होताना दिसतात.
नेते नेहमी नेहमी सोयीचं राजकारण करतात, ए सीमध्ये बसून त्यांच्या ज्या काही अडचणी असतात त्या एकामेका सोडून घेतात, अडचणीत मात्र कार्यकर्ते येतात. त्यामुळे इथं असणारे जे सर्व कार्यकर्ते आहेत, भाजपचे असतील नाहीतर शिंदे गटाचे असतील नाहीतर अजितदादांच्या पार्टीचे असतील, ते सर्वजण एकत्रित येऊन मला असं वाटतंय ते महाविकास आघाडीचा आज प्रचार करताना आपण सगळे बघू शकतो.
दादा दादा संजोग वाघेरे सरांना किती आघाडी, आपला काय अंदाज आहे, किती आघाडी हे होईल?
नाही, मला जे कळालं आय बी जो केंद्र सरकारचा रिपोर्ट असतो त्यांनी एक लाख वीस हजाराची लीड संजोग वाघेरेंची दाखवली, केंद्र सरकारचा रिपोर्ट आहे. आमचा रिपोर्ट थोडासा जास्त आहे, एक लाख ऐंशी हजाराचा. त्यामुळे ओव्हरऑल वातावरण बघितल्यानंतर दोन लाखाच्या पुढे लीड जाईल.
नक्की.
ते प्रमुख या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्यासमवेत हा अर्ज आज आम्ही इथे दाखल केलेला आहे. नाही, याच्यापुढे आम्ही गाठीभेटीवरती जास्त भर देणार आहोत. लोकांना ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षात फसवलं आहे ते लोकांच्या समोर आणून त्या ठिकाणी त्यांच्याबद्दलचं जे काही आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत तर त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून आणि गाव गावभेटी, घोंगड्या बैठका, त्याचप्रमाणे विविध सभा या ठिकाणी होतील.
सर, अर्ज अर्ज भरल्यानंतर नागरिकांना काय आवाहन करणार सर?
लोकांना काय आव्हान असेल? लोकांना काय आव्हान असेल?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आपण गेले दहा वर्षामध्ये जी फसवणूक आपल्या सगळ्यांची झालेली आहे ती कुठंतरी थांबवावी आणि ज्यांनी गद्दारी केली त्यांना कुठंतरी थांबवावं, यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींना मी आपल्यामार्फत आवाहन करतो की येत्या काळ येत्या तेरा तारखेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझं जे चिन्ह आहे मशाल, या मशालीच्या समोर बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजय करावं अशी मी आपल्यामार्फत विनंती करतो.
साहेब, रोहित दादांनी सांगितलंय की दिल्लीचा आलेला अहवाल जो आहे त्याच्या अनुसार दोन लाखाच्या मताधिक्याने आपण निवडून याल असा त्यांचा विश्वास आहे. तुमचा काय, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आजचं जर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल वातावरण आणि जे स्वयंस्फूर्तीने आज लोक या ठिकाणी सभेमध्ये आलेत, रॅलीमध्ये आलेत आणि कुणालाही असं आमंत्रण दिलं नव्हतं तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचा पाठीमागचा उद्देश आहे की जे दहा वर्षापूर्वी जे म्हणजे दहा वर्षापासून जे फसवलं जात होतं आणि त्याला कुठंतरी छेद घालायचा आणि आज हे election संजोग वाघेरेची नसून त्यांची आहे, म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे election आता इथून पुढच्या काळामध्ये आणि हे election लोकांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्यामुळं काय कुठल्या बाजूला जाईल सांगता येत नाही. स्टार प्रचारक आता आदरणीय पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदरणीय आमचे उद्धव आदित्यसाहेब ठाकरे आहेत, त्यानंतर congress चे नाना पटोले साहेब असतील आणि राष्ट्रवादीचे आमचे रोहितदादा पवार असतील आणि अमोलजी कोल्हे असतील, असे म जे स्टार प्रचारक आहेत प्रत्येक पक्षाचे, आमचे जयंत पाटील, जयंतभाई पाटील आपले शेकापचे आहेत, तर हे असे सगळे प्रमुख नेते मंडळी प्रचारामध्ये उतरले.
तर त्यांच्या मोठे सांगताय.
सभा घेतलेल्या आहेत आणि आपल्याला समजेलच येत्या काळामध्ये तारखा डिक्लेअर आम्ही करू, तर त्या पद्धतीनं सभा घेतल्या जातील.
धन्यवाद.